हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास हरतालिका व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके 1946, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिका व्रत आहे. तर या संबंधी पूजाविधी आपल्याला कशी करायची या व्हिडिओमध्ये आपणास समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हरतालिका व्रत फळ, शिवासमान पतीची प्राप्ती, सौभाग्य वृद्धी व संतान सुख हे महत्वाचे ऐहिक सुख आहे. यामध्ये हरतालिका व्रत 8 वर्षावरील सर्व स्त्री जात करू शकते, पण ज्यांना शिवा समान पती हवा असेल त्यांनीच, इतरांनी हे व्रत करू नये मित्रांनो. कारण सती वा पार्वतीलाच महादेवाशी लग्न करायचे होते, इतरांना त्याच्याशी काही घेणं नव्हते मित्रांनो. अन्यथा आपल्या प्राणाचा त्याग करेन असा पक्का निर्धार त्यांचा होता. कुणाचा? सती वा पार्वतीचा. विधवा स्त्रियांसाठी महादेवच त्यांचा पती असतो, तेव्हा पुढील जन्मी महादेवच आपला पती असावा अशी इच्छा असेल तरच विधवा स्त्रियांनी देखील हे व्रत करावे. तसेच कुमारिकांनाही शिवासमान पती हवा असेल तरच त्यांनी या व्रताचे आचरण करावे, इतरांनी करू नये. मित्रांनो, तिथी काळ जो आहे या व्रताचा गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपासून ते शुक्रवारी दुपारी 3 वाजून 2 मिनिटांपर्यंत आहे. हस्त नक्षत्र शुक्रवारी सकाळी 9 वाजून 25 मिनिटांपर्यंत आहे. तेव्हा या वेळेपर्यंत आपली पूजा संपायला हवी, कारण हस्त नक्षत्र असेपर्यंतच या पूजेला महत्व आहे आणि त्याचे फळही तसे आहे मित्रांनो. आता पंचांग शुद्धी असल्याने मुहूर्त पाहण्याची गरज नाही.
हरतालिका व्रताचे नियम काही असे आहेत मित्रांनो. शुक्रवारी दिवसभर निर्जल उपवास जमत असल्यास करावा, अन्यथा केवळ फळे खावी. चहा, कॉफी, दूध वगैरे घेऊ नये, कारण अग्निशी संबंधित पदार्थ या व्रतात वर्ज्य आहेत. शक्यतो रात्री सर्व स्त्री जाती जागरण करून खेळ खेळतात. हरतालिकेची कथा सकाळी वा प्रदोषकाळी ऐकून आरती करतात. मित्रांनो, आता पूजा विधी पाहू. शुक्रवारी सकाळी संकल्प सोडून देवघरातील सर्व देवतांची अभिषेकयुक्त पंचोपचार पूजा करावी. केवळ श्री गणेश, शिवलिंग व तुळजाभवानीची अभिषेकयुक्त षोडोपचार पूजा करावी. वाटल्यास आपल्याला स्वतंत्र आपण यांना पाटावर किंवा चौरंगावर घेऊ शकता नवीन वस्त्र अंथरून, पण तसे करण्याची गरज नाही. स्वतःला जमत नसल्यास सदर पूजा पंडितामार्फत पूजा करावी. जर आपल्याला अभिषेक येत नसेल, श्रीसुक्त, पुरुष सुक्त किंवा रुद्रसुक्त, रुद्राभिषेक, त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा पंडिताचा. हजार सवाष्ण स्त्रीला वाण देऊन तिची ओटी भरावी. मित्रांनो, प्रदोषकाळी पंचोपचार पूजा करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा म्हणजे नेहमीप्रमाणे अभिषेकयुक्त देवपूजा करावी. दही भाताचा नैवेद्य सर्व देवतांना विधिवत दाखवावा व स्वतःही तो ग्रहण ग्रहण करावा. आपल्या देवघरातील देवतांचेच आपण पूजन केल्याने विसर्जनाचा प्रश्न येणार नाही मित्रांनो. आणि नैवेद्य ग्रहण केल्यानंतर जर आपल्या घरी पार्थिव गणेशाचे जर पूजन असेल तर त्याचे पूजन संपन्न होईपर्यंत आपल्याला इतर काही पदार्थ खायचे नाहीत हे लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात तेवढ्या वेळापुरता आपल्याला उपवास करायचा. अन्यथा आपण वाळूचा शिवलिंग बनवून पार्थिव पार्वती माता व त्यांच्या मैत्रिणी आणाल तर पंडितामार्फत या सर्व देवतांची प्राणप्रतिष्ठा आपणास करावीच लागेल. अन्यथा आपण स्वतःहून पूजा अर्चा करणार असाल तर या व्रताच्या फळाची अपेक्षा मात्र करू नका, कारण धर्मशास्त्रामध्ये हे बसत नाही. तेव्हा पंडिताच्या माध्यमातून आपण ही पूजा संपन्न करावी, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पी. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा हरतालिका व्रतासंबंधीचा पूजा विधी संबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.